नमस्कार गावाल्यानो आणि कोकणकरांनो, मी Manish Ghawali. आज आपण रत्नागिरी नगरीतील भगवती किल्ला तसेच रत्नदुर्ग किल्ला या नावाने ओळखला जाणारा किल्ल्याला भेट देणार आहे. रत्नदुर्गाच्या प्रमुख प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दोन भल्या मोठ्या हत्तीवर स्वार झालेले मावळ्यांचे शिल्प नजरेत पडते. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर श्री भगवती देवीचे शिवकालीन भव्य मंदिर बघण्यास मिळते. सोळाशे साठ मध्ये मराठा सम्राट श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी विजयपूरच्या आदिलशाहच्या हातातून हा किल्ला जिंकला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन संरक्षण बुरुज बांधले होते. कान्होजी आंग्रे यांनी किल्ल्याचे संरक्षण सुधारले. पेशव्यांच्या काळात सतराशे पंचावन्न अठराशे अठरा धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी किल्ल्याची काही किरकोळ दुरुस्ती केली. किल्ल्यावर पाहण्यासाठी ठिकाणे खूप सारे आहेत. किल्ल्यावर एका बाजूला दीपगृह आहे, तर किल्ल्याच्या आतमध्ये तलाव आणि एक विहीर सुद्धा आहे. तिन्ही बाजूला डोंगर रांगा आणि चौथ्या बाजूला म्हणजेच उत्तरेला खाली बंदर बघायला भेटतं आणि डोंगर रांगावर पूर्ण तटबंदी बांधून किल्ला मजबूत केला आहे. तुम्ही सुद्धा एक दिवस या किल्ल्याला आवर्जून भेट द्या.